ठाणे पोस्ट ऑफिस आणि ठाणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानं ठाण्यात प्लास्टिक बंदी आणि स्वच्छता अभियान रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीत नागरिकांना प्लास्टिकचा वापर टाळण्याचा आणि पर्यावरण स्वच्छ ठेवण्याचा संदेश देण्यात आला. मासुंदा तलावाजवळील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या रॅलीची सुरुवात झाली. या रॅलीत शेकडो पोस्टमन, सफाई कर्मचारी तसंच अधिकारी सहभागी झाले होते. स्वच्छ भारत अभियानाचा एक भाग म्हणून हा उपक्रम राबवण्यात आला असून यातून एकल उपयोगी प्लास्टिक वर बंदी, प्लास्टिक कचरा व्यवस्थापन आणि प्लास्टिक मुक्त भारत घडवण्याचा संदेश देण्यात आला. या रॅली दरम्यान नुक्कड नाटकाच्या माध्यमातून प्लास्टिकचा धोका किती गंभीर आहे याचं प्रबोधन करण्यात आलं. नागरिकांना कपड्यांच्या पिशव्यांचा वापर करण्याचं आवाहन करण्यात आलं. तसंच रस्त्यावर कचरा टाकू नये अशी शपथही घेण्यात आली.
सांगा नेमकं आज हे कुठला उपक्रम राबवण्यात आला?
नमस्कार, मी doctor Abhijit Diliprao Ichke, director postal services, Navi Mumbai region. आज भारतीय डाक विभाग ठाणे डिव्हिजन आणि ठाणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छोत्सव हा जो भारतीय सरकारचा स्वच्छता पंधरवड्याच्या निमित्ताने जो कार्यक्रम चाललेला आहे, त्याचाच एक भाग म्हणून नवरात्रोत्सवाच्या मुहूर्तावरती एक नो प्लास्टिक कॅम्पेन हे ठाणे डाक विभागाने आयोजित केलेलं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आजच्या या कार्यक्रमामध्ये त्याच्यामध्ये स्ट्रीट प्ले असेल, रॅली असेल किंवा अगदी मार्केटमध्ये जे वेंडर्स आहेत त्यांच्याशी इंटरॅक्शन करून त्यांना प्लास्टिकचा वापरापासून कसं रोखायचं या संदर्भाचं मार्गदर्शन, अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आपण प्लॅन केलेल्या आहेत. आणि या सगळ्याचा हेतू शेवटी हा आहे की सामान्य लोकांमध्ये याच्यामध्ये जनजागृती होण्याची गरज आहे. महापालिका आणि इतर प्रशासन हे त्यांचं रेग्युलेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने त्यांचं 100% काम करत आहे, परंतु लोकांनीही याच्यामध्ये कुठेतरी ॲक्टिव्हली पार्टिसिपेट करून कमीत कमी प्लास्टिकचा वापर करण्याची गरज आहे. यासाठी हा डाक विभागाचा एक छोटासा प्रयत्न आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा.
पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाण्याच्या टिकुजनीवाडी परिसरात दरवर्षीप्रमाणे यंदाही नवरात्र उत्सवाचं भव्य आयोजन नवयुग मित्र मंडळाच्या माध्यमातून करण्यात आले. या उत्सवाचं अध्यक्षपद भाजपचे उपाध्यक्ष रमेश आंब्रे यांनी भूषवलं असून आंब्रे कॅन्सर केअर ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर सागर आंब्रे आणि माजी नगरसेविका स्नेहा आंब्रे यांचंही सक्रिय योगदान आहे. नवसाला पावणारी, हाकेला धावणारी देवी म्हणून प्रसिद्ध असलेल्या या देवीच्या दर्शनासाठी दरवर्षी हजारो भाविक येत असतात. नवरात्र उत्सवाच्या 9 दिवसात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी केलं जातं. कालच्या कार्यक्रमात परिसरातील कन्नड समाज बांधवांनी भजन कीर्तनाचं आयोजन केलं होतं. यावेळी आयोजक आणि भाजपचे उपाध्यक्ष रमेश आंब्रे यांचा वाढदिवस देवीच्या मंडपात मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त परिसरातील नागरिक, विविध पक्षांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारीही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी रमेश आंब्रे यांना शुभेच्छा देत त्यांचं अभिष्ट चिंतन केलं. हा उत्सव धार्मिकतेसोबत सामाजिक एकतेचं दर्शन घडवणाराही ठरत आहे.
आहे. काय नेमकं वाढदिवसानिमित्त संकल्प केला आणि देवीकडे काय मागणी केली?
सर्वात प्रथम नवरात्रोत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज दुसरी माळ आहे. तुम्ही बघाल की नवीन मित्रमंडळातर्फे इथं फळगतचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आज कन्नड समाजाचा खूप मोठा इथे जवळजवळ 100 ते 125 लोक त्यांचे 125 लोकांनी त्यांनी आज भजन आणि कीर्तन केलेलं आहे आणि एक देवीची त्यांनी प्रार्थना केलेली आहे की सर्वांचं सुख समृद्धी आणि लाभली पाहिजे अशी देवीकडे त्यांनी संकल्पना केलेली आहे. तसेच आज माझा वाढदिवस आहे, पण मी एकदम साध्या पद्धतीने सांगितलं करायला आणि त्याप्रमाणे आम्ही एकदम साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा करतो.
देवीकडे काय मागणी केली?
देवीकडे हीच मागणी केली आहे की ठाण्यामध्ये सर्वांना सुख समृद्धी आणि आनंदाला लाभू दे आणि ह्या पुढच्या 3 महिन्यात इलेक्शन आलंय तिथे भारतीय जनता पार्टी झेंडा फडकून दे.
कळवा मुंब्रा भागातील नागरिकांना गेल्या अनेक दिवसांपासून पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. अनेकदा तक्रारी करूनही पाण्याची समस्या सोडवण्यात येत नसल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी थेट ठाणे महानगरपालिकेवर धडक दिली. यावेळी त्यांच्यासोबत माजी विरोधी पक्षनेते शानू पठाण आणि कळवा मुंब्रा परिसरातील अनेक महिला उपस्थित होत्या. गणेशोत्सवात पाण्याची टंचाई होती, आता नवरात्र उत्सवातही पाणी टंचाई आहे. आता आम्ही तुम्हाला दसऱ्यापर्यंत मुदत देत आहोत. नवरात्रीच्या आत जर पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर आयुक्तांना त्यांच्या दालनातच कोंडून ठेवू, असा इशारा यावेळी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी दिलाय. कळवा आणि मुंब्रा येथील विविध भागात गेल्या अनेक दिवसांपासून पाण्याचं प्रचंड दुर्भिक्ष जाणवतंय. पाणी पुरवठा करताना ठाणे महानगरपालिकेकडून सापत्न वागणूक दिली जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जात आहे. या संदर्भात तक्रार केल्यानंतरही कार्यवाही होत नसल्यानं आज डॉक्टर जितेंद्र आव्हाड, शानू पठाण यांच्यासह येथील महिलांनी ठाणे महानगरपालिकेत धडक दिली. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी या महिलांसह पाणी खात्याचे अभियंता विनोद पवार यांच्या दालनात ठाण मांडून पाणी पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली. जितेंद्र आव्हाड यांनी कळवा मुंब्रा परिसरातील पाणी टंचाईमागे राजकीय कारण असल्याचं सांगितलं. ठाणे शहरात सर्वत्र पाणी उपलब्ध असताना कळवा मुंब्र्यात पाण्याची टंचाई का? मुंब्र्याच्या अलमास कॉलनीतील संप पंप केंद्राचा पंप 6 दिवस बंद आहे. अवघे 5,000 रुपये खर्च असताना तो देखील पालिका करत नाही. कल्याण फाटा येथे वॉल उघडून पाणी डायव्हर्ट केलं जात असल्यानं मुंब्र्याला पाणी पुरवलं जात नाही. कळवा मुंब्रा भागातील गोरगरीब जनतेला तहानेनं मारण्याचा विचार आहे का? कळवा मुंब्र्यातील ही पाणी टंचाई आता सहन करण्याच्या पलीकडे आहे. असं असताना सत्ताधारीच मोर्चे काढत आहेत. पाणी देण्याची जबाबदारी शासनाची आहे. सरकारनं पाण्याचा पुरवठा वाढवण्याचं सोडून मोर्चे कसले काढताय, असा सवालही आव्हाड यांनी केला. मेट्रोसाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ठाण्यात येतात. निवडणुकीसाठी पूर्णत्वास न आलेल्या मेट्रोची ट्रायल रन घेतली जाते, मात्र पाण्यासारखी मूलभूत गरज भागवली जात नाही. घोडबंदर रोडला पाणी नाही, कळवा मुंब्र्यात पाणी नाही, मात्र नौपाड्यात प्रचंड पाणी पुरवठा होत आहे. मग इतर भागांनी काय पाप केलं आहे? दलित शोषित वर्गाला जाणीवपूर्वक पाणी दिलं जात नाही असा आरोप करून ठाण्यासाठी आपण स्वतः धरण आणलं होतं, परंतु येथील सत्ताधाऱ्यांच्या हव्यासामुळे ते धरण हातचं गेलंय. आता नवरात्रीच्या आत जर पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर आयुक्तांना त्यांच्या दालनातच बंद करून ठेवू, असा इशारा आव्हाड यांनी यावेळी दिलाय.
ठिकाणी अधिकाऱ्यांना भेटायला आलो होतो मी. गेले कित्येक दिवस कळवा मुंब्र्यामध्ये पाणी नाही आहे. आम्ही वारंवार महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना शांतपणाने समजून सांगतो, पाण्याचा प्रश्न मिटवा, पाण्याचा प्रश्न मिटवा. आणि माझ्या अंदाजाने मुद्दामून केलं जातं, याच्यात काहीतरी राजकीय खेळ आहेत. आज एका सत्ताधारी पक्षाने मोर्चा काढला, मुख्यमंत्र्यांचा पक्ष.
आणि मुख्यमंत्र्यांचा पक्ष आंदोलन करतोय. शासन कोणाचं आहे? प्रशासक कोणाचा आहे? शासनाने आणलाय ना. मुख्यमंत्र्यांनी बैठक लावावी. हे मोर्चे काढून, हे नाटकं करून शासन काम करत नाहीये आणि इथला प्रशासकही काम करत नाहीये, अधिकारीही काम करत नाही. त्यांना विचारण्याच्या ऐवजी लोकांसमोर जेवायला पाणी नाही, संडासाला पाणी नाही, धुवायला पाणी नाही. अरे पाणी द्यायची जबाबदारी शासनाची आहे ना. आम्ही आज 10 MLD ची फाईल तयार करून किती महिने झाले? माजी उपमुख्यमंत्री ठाण्यातले तयार नसलेल्या मेट्रोसाठी दोघही आले. ती काय मेट्रो काय हवेतनं जाणार होती का खड्ड्यात पडणार होती? 2027-28 पर्यंत मेट्रो सुरूच होत नाही. म्हणजे निवडणुकीसाठी किती नाटकं करायची आहेत तुम्हाला? आपण ज्या मूलभूत गरजा आहेत, वॉटर, गटर आणि मीटर, त्याच्याकडे लक्ष दे ना महानगरपालिकेने. आणि का पहिल्यांदा येतोय का आम्ही ठाणे महानगरपालिकेत? दर 15 दिवसांनी पाण्यासाठी आम्ही कमिशनरला भेटतोय. आज आम्ही सांगून जातोय, सणासुदीचे दिवस आहेत, आम्हाला कोणाचे सण खराब करायचे नाहीयेत. जर दसऱ्याच्या आत हा प्रश्न मिटला नाही कळवा आणि मुंब्र्याचा, तर आम्हाला महानगरपालिकेचे आयुक्त श्री सौरभ राव यांच्या केबिनमध्ये जाऊन आंदोलन करावं लागेल. आमचा आक्रमक म्हणजे आमच्या आक्रमकतेची परीक्षा बघू नका, मग आम्ही कोणालाच सोडणार नाही.
साहेब, तुम्ही.
कळवा परिसरात गेल्या 3 महिन्यांपासून महापालिकेकडून पाणी पुरवठा अनियमित होत असल्यानं कळव्यातील नागरिकांनी अनेक वेळेला कळवा प्रभाग समिती पाणी पुरवठा विभागाशी पत्रव्यवहार करूनही प्रशासन उदासीन असल्यानं आज ठाण्यातील आमदार संजय केळकर यांच्या नेतृत्वाखाली कळवा विभागातील भाजप कार्यकर्त्यांनी पाणी पुरवठा विभाग प्रशासनाच्या विरोधात आक्रोश मोर्चा काढला.
या आक्रोश मोर्चात अनेक पदाधिकारी सहभागी झाले होते. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी आणि महिलांनी कावेरी सेतू ते प्रभाग समिती असा आक्रोश मोर्चा काढला. यावेळी महिलांनी डोक्यावर मडके घेऊन कळवा प्रभाग समितीच्या प्रवेशद्वाराजवळ फोडून आपला निषेध व्यक्त केला. कळव्यात पारसिक नगर येथील ओझोन व्हॅली येथून पाईपलाईनने येणारं पाणी कमी दाबाने येतं, परंतु सिस्टम असून समान पाणी पुरवठा होत नसल्यानं तो 8 वॉल खोलून चालू करावा आणि पाणी नियमित करावं. तसंच छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाजवळ बांधून तयार असलेल्या जलकुंभाला नवीन पाईपलाईन जोडून त्याच्यातून कळवा विभागाला पाणी पुरवठा करावा. MIDC आणि स्टेममधून खंडित होणाऱ्या पाणी पुरवठा संदर्भातील माहिती कळव्यातील नागरिकांना ध्वनिक्षेपकाद्वारे देण्यात यावी अशी मागणी कळवा प्रभाग समितीच्या सहाय्यक आयुक्त ललिता जाधव आणि पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता अतुल कुलकर्णी यांना करण्यात आली. यावेळी पाणीपुरवठा विभागाच्या प्रशासनाच्या वतीनं या संबंधित जाधव आणि विभागाचे अभियंता अतुल कुलकर्णी यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी पाणीपुरवठा विभागाच्या प्रशासनाच्या वतीनं या समस्या तातडीनं सोडवण्याचं आश्वासन देण्यात आले. मागील 4 महिन्यांपासून MIDC कडून वारंवार पाणीपुरवठा खंडित करण्याचं काम सुरू असल्यानं ही समस्या निर्माण झाली. सध्या 3 ते 4 तास सकाळ आणि संध्याकाळी पाणीपुरवठा नियमित सुरू राहील. तसंच लीकेज पाईपलाईन तातडीनं दुरुस्त करून या पुढे पाणीपुरवठा सुरळीत केला जाईल असं आश्वासन पाणीपुरवठा विभागाच्या वतीनं देण्यात आले.